नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचा आपल्या सुहास श्रुती चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, ही कोकण सीरिज खूप छान चालली आपली. माझ्या आजूबाजूला बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, झाडच झाड आहेत सगळीकडे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो की मी आलो आहे श्रुतीच्या चुलत बहिणीकडे, रंजिताकडे. तर मग चला, हा तिचं घर मस्त छान एकदम नवीनच बांधलं तिने पण. जितना बघा, आल्या आल्या पाण्यात तिकडे पाणी बघा किती भरपूर आहे. बघा, ही बहीण तिची.
कुठे आहे बैल?
हा चल दाखवतो ना तुला बैल.
कुठे
हम्मा बघूया आपण, हम्मा काय बघायचं?
कुठे कुठे?
हम्मा बघूया. चालते तू इथून?
हम्म.
हम्म, चाल. अरे वरतून चाल ना बाबू. हम्म, चाल. आता जिथनं आमची वरतून चालणार आहे. हा चाला, मी पकडू तुला हात?
नको.
तुझा हात पकडू का? हा चाल. त्या दादाचं नाव काय आहे? ऋतू दादा. हम्म? थांब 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 थांब, इकडनं चाल, इकडनं चाल. हा चाल. शेण आहे तो, शेण हम्माचा. चाल पटापट, हम्मा आता जाईल. दादाला बोल थांब, आम्ही आम्ही येतोय. नारळाची झाडं बघा.
मला पकड
पकडू? चल
पप्पा.
<laughs> चला चला.
माझा बैल आहे.
हम्माचा बैल नाही, फक्त हम्मा, नाही तर बैल, दोघांपैकी एक बोलायचं.
बैल आहे की बैल?
हम्म
कुठे आहे बैल?
काय तिकडेच दाखवतोय तो दादा. केवढा आहे, उभा राहिला तर केवढा वाटेल तो. पण पंखा लागेल ना त्याला?
मग पण काय ते त्यांचं
नाही म्हणजे उभा राहिला तर पंखा लागेल ना
असे असतात ते शिंग खाली असतात म्हणून अशी लागतात कधी कधी.
पंख्याला.
नाही तेवढी लावत पण लागतात.
गुलाब उभा राहा आमच्या जिनूसाठी. राहा ना बाबू, राहा
बसलंय तो.
राहा ना. असं काय करू, हूं का करतो? राहा ना गुलाब. सोडलेला नाही ना?
मी ना.
नाही.
हाय कर, हाय गुलाब.
आणि हा मोगली. कुठं मोगली? हा बघ मोगली. त्याला हाय कर, तू हाय कर, पा दे त्याला, नाही करू तुझी. हा चल, बाय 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 करा, बाय.
बाय बाय.
ना लिंबूला हात लावतो जिथनं. कुठे आहे लिंबू? हां हे बघ. तर आपण मस्त दोन बैल बघितले, खूप मोठे होते ते. मोबाईलमध्ये एवढं दिसणार नाही ना. आणि आता इकडे करवंदा काढतात ते बघा. आणि आमचे जिथे पण चालले करवंदा काढायला. मस्त आहे नजारा, आजूबाजूचा वातावरण, प्रॉपर गाव आहे. इथं नेटवर्क पण नाही कुठे,
मला जायचंय.
फक्त इथं एकच नेटवर्क आहे बी एस एन एलचा, बाकी कुठलाच नेटवर्क चालत नाही. तर इकडे बघा कोकम सुकवले जातात, करवंद आणि कोकम. जितना चालले आमची हम्मा बघून. ते पडशील. जिन्नाने माझ्या हम्माला हात ना लावला ना जिनू, का ना लावला तू?
हम्म. ती मोठी होती.
मोठी होती म्हणून घाबरली तू.
हम्म.
पण बाबू ते नाही काय करणार होते, तू लावू शकत होतीस पण नाही लावलास.
मी पळेल ना.
हां पडशील, मी पकडतो तुला, दे हात. दादाचा हात पकड ना मग.
दादा माझा हात पकड ना, मी पळेल ना.
पडशील, त्या दादाचा हात पकड. हो पाणी बघ जिनू. ह्याला काय बोलतात? वाल ना,
पाठ पण एवढं मोठं होतं तिथं पण आणि आपण गेलो होतो तिथे खेळायला.
पाट. हा पाटाचं पाणी, बरोबर. काय हे बघा मॅडम आमच्या कुठे गेल्या, कुठे आहेत?
ते पण खेळत होतो.
हे बघा इकडे इकडे.
पप्पा मी पळेल ना.
नाही पडणार, मी आहे ना. हळूहळू चाल, हळूहळू हळूहळू.
आम्ही एवढी मोठी आंबा होती, एवढी मोठी आंबा होती मम्मी.
अम्मा बघायला गेलेली
हो
मी आम्हाला पण हात लावलेच नाही.
आम्हाला हात लावलाच नाही, हात नाही लावला.
नाही लावला, घाबरली.
हे आं आंब्याची झाडं ना, हे विकतात काय?
हा आंब्याची
विकत असणार हात.
मम्मी मी पळेल ना.
पडेल ना ग माझी नंदू, पडेल ना.
kajuchi bhaji होणार.
हा देणार आहे, थांब आधी, थांब आधी इथे ये. देते देते त्याला, ठीक आहे.
आंबे जा जमा करायला बघ,
येते तिकडून येते, चल.
तेव्हा तिकडे येते आंबा खाय.
आम्ही आलोय माझी बहीण, माझ्या काकांची मुलगी लाशनावर रंजिता तिच्या गावी.
आणि आम्ही आता
आणि आता आम्हाला ऋतू, तिचा मुलगा, तो फिरायला नेतोय.
असा
मंदिर आणि काय आहे तिकडे?
आणि तिथे नदी आहे खाली.
नदी पण आहे. हा, मग आता आम्ही नदी पण बघायला चल.
तू मालवण, तुला मालवण येते?
तुका मालवणी येता ना, मग मालवणी भाषेत बोलूया. <laughs> गावी आलोय ना, गावची भाषा. बघा जेनू काय करते.
आम्ही धावतोय, धाव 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 धाव.
अरे अरे, अशी धावते, अशी धावते.
जिनू एन्जॉय करते ना जिनू?
किती लांब आहे इथून?
जरा जवळच आहे आता.
जिनूला मालवण येते का?
हे रातांबीचं झाड आहे ना, पण रातांबे कुठे आहे? ते काय वरती छोटे आहे, ते काय बारीक आहेत, दिसणार नाही असे. हे लोक कुठे पोहोचले? हे काय जांभळ आहेत. हम्म, जांभळ आहेत. जांभळाचं झाड आहे. पाडवायला पाहिजे होते जांभळ. हा हो, पाडवायला पाहिजे होते जांभळ.
पाडवायला का पाडायला?
पाडायला हा तेच.
हे बघ इकडं बघ काय ते बघ, चालतंय बघ.
बापरे, जिनू हात पण नाही पकडते, गाड्या येतात.
नाही हाय ना,
अरे ती पॅन्ट दिसतच नाहीये, आहे की नाही?
चालते चालना चालना बघ.
ते थोडस थोडस वेळ वरती करा ना ते टी शर्ट.
प्रॉपर मुंबई कर ना. हो शे हो ये.
<laughs> हे तुमचेच आहेत झाड?
हो, इथपर्यंत आहे.
हा, ओ ते कुठे?
ठीक आहे.
हा
ही त्यांची आहे, बाकीच्यांची.
हम्म.
हा हाताळा लागेल तो
सोजू ये.
हा बघा बाबा.
वरती चल बाबू.
नको नको, पाडू नको.
मँगो रामेश्वर मंदिर.
हा, आपण पोहोचलोय आता मंदिरामध्ये. जिनू आली मंदिरात? दादा कुठे गेला? ऋतू दादा?
पाणी बघ, भरपूर पाणी आहे ना इथे.
हा, नदी आणि ते आहेत ना भरपूर.
पण मस्त आहे, गावासारखं गाव, ह्याला बोलतात गाव. म्हणजे एकच घर, आजूबाजूला सर्व झाड. चालेल ना?
सॉरी.
काय चप्पल बाबू.
तिकडं कुठं बाप्पा नाही करू ते पडशील ना
दर्शन झालंय आमचं आत्ताच.
मस्त आहे, शांतता म्हणून मस्त आहे मंदिर पण शांत एकदम.
हम्म हम्म शांतती राहिली पप्पा, मी राहिली.
हा <laughs> तुला इथंच आहे आम्ही, तुला नाही शपथ.
एवढी फुलं आणली बापरे.
कोणाला आणली? हे मम्माला आणली का मला?
तुला
अरे वा,
एक मला thank you.
बापरे, मस्त आहे ग.
आणि मम्माला
वाव, कुठे आहेत?
आणि दादाला
हम्म, thank you.
दादाला नाही.
अरे वास पण छान येते.
<laughs>
कुठली फुलं आहेत ही
कसले आहे ते?
काय माहिती, मस्त वास येते.
फास्ट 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 धावते ती, फास्ट.
अशी कशी राहते? <laughs> एक हात मागे एक हात पुढे. सगळी फुलं घेतली. सुजू, हा रतांबा उचल जरा, दाखव मला. हे बघ, हे रेड कलरचे उचल ना.
कोण नाही हा?
हा नाही रे, हा बघ, हा हा बाई इथला इथला ते बघ तिथे पण आहे, उचल दाखव हातात.
होय, तुझे आबा बघा,
असा दाखवायचा असतो.
आबा देतात का बघा आधी.
हा ते बघ तिथे पण आहे एक.
हे नको, माझंच आहे धर. हे बघ, ये पायाखाली बघत बघा.
चला, हे बघ किती आहे ते सगळे हिरवे आहेत. हे कोकमचं झाड आहे सोजू. हे बघ इथे मस्तपैकी पिकलेत रातांबे, याच्यापासून कोकम बनतं. किती मोठं झाड आहे बघ, बापरे. आणि सगळं भरलंय एकदम. आलोय आपण आता नदीवर, मस्तपैकी नदी आहे. काय बोलते, बघायला जाऊया बोलते, मा तिला आवड आहे.
बहिणीची मुलगी ती. ए भाच्या, काय ते कोयऱ्यात येऊन मग पुढे पडशील म्हणून.
<laughs>
दुसरा कुठे आहे? दुसरा पूनमचा कुठे आहे?
किती उंच झाड आहे बघ हे नारळाचं. बघितलं सहजस?
Good morning friends. तर आजचा रंजिताच्या इथला दुसरा दिवस आणि माझ्या खांद्यात तुम्ही टॉवेल बघतायत, याचा अर्थ मी चाललो आहे आंघोळीला आणि ते चाललं मी नदीवर. बघू आता, मला पोहता काही येत नाही नदीवरती, पण बोलतात की एवढं काय खोल नाही. आता नदी पण मी बघितलेली नाही, श्रुतीने आणि सोजस गेलेले तर त्यांनी बघितली. आता मी चाललो आहे, ते पुढे गेले आहेत माझ्या. आणि बघू शकताय आजूबाजूला माझ्या नारळीची झाडं, हे सर्व घराच्या मागे आहे तिच्या आणि त्यांचं हे सगळं खूप छान आहे निसर्ग.
मस्त वाटतं वातावरण. आवाज येतोय बघा तुम्हाला किड्यांचा छोट्या छोट्या. बघितलं, मस्त वाटतं. म्हणजे आमची आंघोळ वगैरे काय झालेली नाही आता.
माझी झाली, नाश्ता वगैरे आम्ही केलाय मस्तपैकी, जिज्ञानी पण केले.
हो, आणि जिथं जेवण झाले फक्त सोजस आणि माझी नाही झाली.
हा, मग
तर मी ठरवलं की चला नदीवर जाऊया जरा, बघूया
आंघोळी करायला.
आंघोळीला, बघू तिथं ठरवू, कारण मला पोहता येत नाही. आता पाणी किती खोलवर येते.
नाही एवढी खोल नाही.
हे लोक जाऊन आलेत आणि मी नाही गेलो, तर मी चाललो आता नदीवर. आणि तिकडे रणजिताचं काम कपडे धुवायला येते. ते बघा
तिथे रडायचंच नाहीये, रडणार नव्हे, रडायचंच नाहीये.
बोला ना, चला झालं आता जाऊया.
हम्म, चला बोलले का निघायचं हा बेटा घरी, कारण नंतर ऊन लागलं ना मग डोकं दुखेल.
कळलं कळलं का?
मी काठी घेतलीये.
काय नाही,
काठी पण घेतलीस?
हो, जे कोण येणार नाही नदीवरून घराकडे त्यांना मी अशी काठीने असं फटकावणार.
पहिले टी शर्ट भिजवायची.
खाली बघ सोजू,
हा बघतो बघतो. कोण येतो?
काय नाही ते.
हे झाड आहे.
ती ओरडेल हा परत, ती बघ इथेच आहे हा ती.
<laughs>
जी ना.
कपडे धुवून झाले ना?
कपडे धुवून झाले.
झाले आता, चला वरती, तुझ्या पप्पानी येतील. जा वरती आता. तू थांबतोस तर थांब रे पप्पांसोबत.
चला.
तर फ्रेंड्स आलोय मी इथं मस्त की आंघोळ करायला. छान आहे, रिस्क नाही पाण्यामध्ये अजिबात. तर थोडं पाणी आहे, टपा एवढं आहे, <laughs> माझ्या एवढंच असेल, पुढं पुढं आहे थोडं खोल.
माझा पण घ्या थोडस.
आणि इकडे श्रुती बघा कपडे धुते. सोजतची झाली आंघोळ, जिजना गेली आताच आंघोळ करून. आणि हा नजारा बघा, मस्त पाणी. तर आता मी करून घेतो आंघोळ, खूप टाइम झालाय. तुझ्या येतो येतोयस का? ये ना, एवढं चालत तर यायचं कुठं पोहायला.
सोजतची झाली आंघोळी, त्याच्यामुळे तो नाही येणार आता. आम्ही कधीपासून आलोय, दीड तास झाला, तुम्ही आत्ता आलात.
हो, हे नारळाचं झाड काय? हा, हे नारळाचं आणि बाजूला सुपारीचं आहे.
हा, आणि त्याच्या बाजूला सुपारीच आहे, पण सुपारी आता झाल्या काढून.
हे सुपारीचं आणि नारळाचं. सुपारी सुपारी कुठे आहे?
आता पुढच्या संपले पण बोलते
इथं सुपारी पडलेली पण नाही.
आहे ना ती. हा आली आली.
तर मस्त की आंघोळ झाली माझी.
तुम्ही घामाघूम झाले.
आपला रिटर्न जायचा प्रवास चालू झाला आहे. आमच्या आमच्या तर पुन्हा आम्ही मामाच्या गावी चाललो आहे. दोन दिवस मग खूप छान आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला, मस्ती केली, धमाल केली.
ये ग, तुला तिथून हम्मा वगैरे दाखवून आणते
हम्म.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच.
तोपर्यंत.
खूप छान आहे गाव, निसर्गरम्य आहे.
ए काकांच्या.
तर मित्रांनो आपण घरी पोचलो आहे मावशीकडे. खूप छान मजा आली, खूप छान दिवस गेले.
सुट्ट्या संपल्या, उद्या मुंबईला. मस्त आपली कोकण सिरीज खूप छान झाली, खूप छान आपण फिरायला वगैरे गेलो. आणि इकडे बघा श्रुती काजू वाजते, श्रुती नाही वाजत आहे, मावशी वाजते तिकडे. हे बघा इकडे काजू भाजणं चाललंय बघा इथे.
कडक झाले ते काय खाता काय का नरम बाजू गए होते, लय कडक केला मच्छी.
काय ते
मच्छी आणि केलं काय चांगला काय काय सगळं काय झालेलं.
थोडं थोडेसेच टाकायला लागतात.
मग
काय काय लोक पत्र्यावर भाजतात ना.
पत्र्यावर भाजतात.
हम्म, पत्रा टाकायचा लांब, म्हणजे जेवढा असेल, नाही तर ते असतात ना पत्र्याचे कढई बिडई काय टाकतात त्याच्यामध्ये काजू भाजतात असे.
पत्र्याचे कडक ते आता खाई जाऊचा.
ते बघ आवाज बघ येतोय, काजू भाजते मावशी.
ते काहीतरी.
हे मगाशी का मावशीने भाजलेले काजू, त्यानंतर फोडून त्यातला गर काढायचा.
तर मग मित्रांनो आता परतीचा प्रवास आणि आपल्या सुट्ट्याही संपल्या आहेत. उद्या मुंबईचा रस्ता, पुन्हा एकदा तोच रुटीन जॉब. खूप मस्त वाटलं. कोकण सिरीज आपली खूप छान गेली, तुम्ही लोकांनी खूप छान रिस्पॉन्स दिला. तर मग व्हिडिओ एंड करायचा टाईम झाला आहे. तर मग चला, व्हिडिओला तुम्ही नक्की असेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मग बाय बाय, पुन्हा भेटूया.